नमस्ते मंडळी, कसे आहात? वेलकम बॅक टू माय न्यू ब्लॉग. मी भेंडीची भाजी ब्लॉग टाकणार आहे रेसिपीचा, नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला स्टार्ट करूया. पूर्ण व्हिडिओ बघा मंडळी, लाईक शेअर सबस्क्राईब करा. मंडळी, मी भेंडीची भाजीची रेसिपी ती नक्की माझा व्हिडिओ बघा. आवडलं तर कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, मी आता भेंडीची भाजी बनवणार आहे. मी मागच्या वेळेस पण भेंडीची भाजीची रेसिपी यूट्यूबवर टाकली होती, नक्कीच बघा. आताही बनवते, बनवलं तर शॉर्टमध्ये टाकेन. माझ्या रेसिपीचं बनवण्याची पद्धत कशी आहे नाहीच कमेंट केल्यानंतर मला कसं कळेल? सगळ्यांची पद्धत वेगळी वेगळी असते, माझी ही वेगळीच आहे, खूपच वेगळी आहे. आता ह्याला धुवून, तर चला मी आता भेंडी धुवून घेते. हे एक एक करून मी भेंडी धुते, कारण आपण असंच पाण्यामधून काढतो तो ते मला थोडं वेगळं वाटतंय. तर हे पाणी असं पूर्ण भरून मग एक एक असं असं धुवायचे भेंडी अशी दोन दोन तीन पाण्याने धुते मी. हे बघा असं धु धुते म्हणजे कसं घाण भेंडीला बसलेलं सगळं निघतं. सगळं किचन मी स्वच्छ केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे आता मी कांदा हे कापणार आहे. सगळं स्वच्छ करूनच मी काम करत आहे. किचन ओटा पण स्वच्छ करते. माझा किचन ओटा खूपच लहान आहे, बघू शकता किती छोटा आहे. खूपच म्हणजे एवढ्यातच मला जेवण बनवायचं सगळं इथं, आणि रूम पण खूप छोटा आहे, पण चालतंय, काय हरकत नाही. जसं देवाने ठेवलं तसं राहावं लागतंय. मोठं घर राहावं आणि असं असं काही नाही. एवढ्याशा रूममध्ये किती लोक कुटुंब राहतात, असं काही नाही. इकडे भेंडी मस्त तेलामध्ये छान परतून घ्यायचं. भेंडी लाल, भेंडी पण लालच परतून घ्यायचं आहे.
मंडळी बघू शकता मी मिरची, कांदा, लसूण टाकलेली आहे फोडणीला आणि मोहरी पण टाकते, कारण छान वाटतं मला. भेंडीमध्ये भेंडीची भाजी बनवणार आहे मी झणझणीत अशी. आमच्या इथं तिखट खातात जास्त म्हणून मिरची जास्त टाकते. ज्यांना कोणाला आवडीनुसार कमी पण टाकू शकता तुम्ही मिरची. आता मी टा तेल टाकते, मीठ टाकणार आहे लवकर भाजावं म्हणून. मस्त याला लाल होऊस तर लाल होऊस तर भाजायचं. टोमॅटो हे गाजर खिसून घेतले, भेंडीत टाकणार आहे मी, कारण भाजीमध्ये गाजर का टाकायचं, गाजर पौष्टिक असतो ना म्हणून टाकायचं. मी टाकते नेहमी, कोणत्याही भाजीत मी गाजर टाकते. असं तर खात नाहीत ना मुलं, तर भाजीत टाकून द्यायचं त्यांना, खातात मग. इकडे हे भाजतं छान मस्त. हे बघा मस्त भाजून घेते ह्याला लाल होऊस तर. आणि भेंडी कापून भाजून घ्यायचं मस्त, भेंडीला पण लाल. आणि ह्या फोडणीत भेंडी टाकायची. मी तो तो पण व्हिडिओ टाकते आता, पूर्ण व्हिडिओ बघा मंडळी. नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला. फोडणी झालेली आहे, आता आपण टोमॅटो टाकू. दोन मिनिटं परतून घ्यायचं याला. मी आताच गाजर पण टाकणार आहे, म्हणजे छान भाजून घ्यायचं गाजर दोन मिनिटं, टोमॅटो आणि गाजर. किती छान दिसतं ना बघा गाजर, किती कलरफुल मस्त दिसतंय बघा ना खरंच. वाव. इकडे मी भेंडी भाजणार आहे. दोन मिनिटं परतून झालेलं आहे, अजून भाजायचं आहे. याच्यामध्ये मी हिंग टाकणार आहे. हे बघा, जेवढं आपल्याला टाकायचं तेवढं टाकू शकतो. हळद, लाल तिखट थोडंसं टाकणार आहे कलरसाठी. हिरवी मिरची मी टाकली आहे ना म्हणून. आता परतून घेऊया. हे परतून झाले आणि पाणी किती टाकते बघा, थोडंसं, कारण हे जळू नये ना खाली म्हणून. आता याला तेल सुटूस तर झाकून शिजून द्यायचं.
लालसर व्हायला पाहिजे भेंडी भाजून भाजून. म्हणजे काय होतं, हे जे चिकट दिसतं ना ते चिकट भाजी बनणार नाही. छान मस्त भाजून घ्यायचं. बघूया आपण शिजलं का. मंडळी बघू शकता मी परत त्याला थोडंसं शिजू दिलंय. पाच टोमॅटो खरं शिजलेले आहेत. आता मी ह्यामध्ये ही भेंडी टाकणार आहे. बघा अशी भाजलेली आहे मी भेंडी. हे चिकटपणा असतो ना, हे खाली कसं जळलंय बघा. अशी भेंडी भाजली ना तर चिकट अजिबात होणार नाही. आता हे मी यामध्ये मिक्स करून घेऊया. एक्झॉस्ट फॅन लावलाय ना म्हणून त्या असा आवाज येते खरखर. हे बघा, बघा मंडळी कशी दिसते भेंडीची भाजी. मी यात पाणी नाही टाकणार आहे, असंच शिजून देणार आहे. आता पाच ते सात मिनिटं ह्याला असंच झाकून शिजून द्यायचं. गॅस बारीक करायचा. तर मंडळी माझे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. नंतर यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे, मग खायला तयार आपली भाजी. या जेवायला मंडळी, भेंडीची भाजी झणझणीत.